Everyone, welcome back to our channel Worldflow Family तुमचं स्वागत आहे. तर मॉर्निंग झालेली आहे आणि जियानासुद्धा माझ्यासोबत आहे. आम्ही आता सध्या आईबाबांकडे जातोय, जियानाला तिथे सोडत आहे. त्यानंतर मी ऑफिसला जाईन आणि इव्हिनिंगला येताना तिला पिक. तर आम्ही ते पोहोचलेलो आईबाबांकडे. मे बी बाबा किंवा आई दोघांपैकी एक जण नक्की हिला खाली घ्यायला आलेलंच असेल. तर माझा तेवढा ऑफिसचा वेळ वाचून जातो. मग बाबा आलेत, बघू शकता तुम्ही. बाबा, हे बॅग घालून घ्या पहिले पाठीवर. हे घेऊन तिला दूध देऊन द्याल आता, त्यात खाण्याचं वगैरे असेल. नाही नाही, शूज राहत. माझं ऑफिस झालं, मी घरी परतलो आणि ऑलमोस्ट जियानाला पण पिक केलं आजी आजोबांकडनं. <laughs> जेव्हा गेलो मी तेव्हा ती झोपलेली होती आणि भरपूर तिचा तिथे आराम होतो आणि बाळांचा आराम झाला की तेवढंच त्यांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी ॲज वेल ॲज जो पुढचा वेळ आहे तो चांगले कोऑपरेटिव्ह वेमध्ये ते आपल्यासोबत राहतात. तर चांगलं आहे, तिची झोप तिथे छान होते कारण ते कधी कधी त्यांना पाळण्यात झोपवतात.
नाही भेटणार आहे ना जियाना?
चला तर आज दीपालीने इव्हिनिंगला एक सुंदर नाश्ता बनवलेला आहे.
जियाना डॅडीचं फेवरेट.
माझा फेवरेट पाणीपुरी. दीपालीने बनवलेली पाणीपुरी मला खूप जास्त आवडते ॲज कम्पेअर टू बाहेरची. तर मी तिला म्हटलं की त्या दिवशीच आम्ही पाणीपुरीचे पॅकेट्स वगैरे घेतले, तर इच्छा होती तर आज पाणीपुरी बनलेली आहे.
मॅटर समजतो नाही.
अरे वा, चिंचेची चटणी, यमी.
चिंचेची नाही आहे ती, ती आमचूर पावडरची चटणी आहे.
हां
मी गोड चटणी आमचूर पावडरची बनवते कारण की चिंच आम्हाला गरम होतं म्हणून. येस, आणि तुला नाही मिळणार आहे.
ओके. आणि हे पाणी कशाचं?
ते पुदिन्याचं आहे, कोथिंबीर, पुदिना, मिरची हे सगळं मी मिक्स केलेलं आहे आणि ते पाणी बनवलं आहे. येस,
आणि आलूचं भरीत, कांदा आणि इतकं मोठं पॅकेट आमचं.
तिथं मीठ घेशील बरं.
How was it? Yum? जमलं रे बाबा. दे बरं एक छान बनवून दीपाली.
मीच बनवते.
नाही नाही ठीक आहे. पाणीपुरी खाऊन झाली. <laughs> पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर एक सुंदर दृश्य तुम्हाला दाखव. आणि जियाना तिकडे झाडू मारते बघा, तिची क्लिनिंग चालू आहे. Everyone is working here. <laughs> नंतर काय प्लॅन? मूवी बघायचं?
हा, ऑफिस झालं.
मी फ्री झालो. हां
क्या बात आहे. घरचं काम आहेत ना, मला ते कपडे उचलायचे. जिया ना, बोलू दे ना मला. सो आम्ही हे गिफ्ट जरा थांब, मग मला बोलू दे. हा, सो आम्ही हे गिफ्ट मागवलेले आहे जिजूंसाठी.
ठीक आहे, कर काम बेटा.
आम्ही जिजूंसाठी, त्यांचा बर्थडे आहे. सो नवीन काहीतरी मागवलं. ते असं असं नाही विअर करत ना ते.
ते ते इतके फंकी नाही आहेत आणि मी एकदम अपोजिट आहे त्यांच्या.
ते थोडं फॉर्मल
आणि ते थोडे सोबरमध्ये घालतात कारण त्यांचा लुक खूपच प्रोफेशनल आहे.
घालतात. हा.
तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं.
म्हणून त्यांच्यासाठी आम्ही थोडं काहीतरी वेगळं मागवलं यावेळेस.
It's nice Deepali, it's really.
कसे बोलवलं? असं असं बोलवलं तू गिफ्टला? अशी आली, किती हात नाही लावायची.
काय प्लॅन आहे आता?
सो आता आम्ही बाहेर जातोय. आम्हाला केक घ्यायला जायचं आहे. आज अमित जिजूचा बर्थडे आहे. सो आम्ही रात्री बारा वाजता त्यांना सरप्राईज द्यायला जाऊ. आणि त्याच्यानंतर तुला क्रोमामध्ये जायचं होतं ना?
क्रोमामध्ये जाऊ अगोदर, क्रोमामध्ये चाललो जाऊ.
चालेल, आधी क्रोमामध्ये जाऊ, मग केक घ्यायला जाऊ. येस, आणि जियाना शांत बसेल, हो ना जियाना?
हां, थोडा प्रॉब्लेम आहे आम्हाला स्टील, कारण ग्राउंड फ्लोअरला पाणी साचलेलं आहे लिफ्टच्या ब्लॉकमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला स्टेअर्स यूज करावे लागतात from first floor. See chairs लावून ठेवलेले आहे इथे. तर आम्ही आता निघालेलो आहे आणि क्रोमाला जाण्याची प्लॅनिंग आहे, because काही ब्लॉगिंग रिलेटेड स्टफ्स मला तिथे बघायचे आहेत, like mic and other devices as well. तर ते बघू, एक लुक अँड फील त्याचा घेऊन बघू तिथनं. तिथनं आवडलं तर बेस्ट आहे, नाहीतर ऑनलाईनमध्ये सेम ॲमेझॉनवरून ऑर्डर करू.
ऑनलाईन ॲमेझॉनवरून ऑर्डर करू.
त्यांची अनबॉक्सिंग आम्ही तुम्हाला दाखवूच.
येस.
तर बघू, एक्सप्लोअर करू, तुम्हाला तिथले व्हिज्युअल्स दाखवूच आम्ही.
इथे आम्ही आलेलो आहे, बट अनफॉर्च्युनेटली वायरलेस माईक यांच्याकडे अवेलेबल नाही आहे. अवन. जसं बाहेर निघालो तशी आम्हाला भूक लागते आणि ती आपलं पोट भरून घेते, नेहमीच आहे.
कोई नहीं, ये टाइम भी निकल जाएगा. हो बेटा हो.
मग मागे बसायचं आहे जियाना, ओके?
हा, मग जियाना मोठी झाली की जियाना मागे बसेल. बसशील ना?
मागे बसायचं छान.
घे. तू हात नको टाकू, तू खा. का खात नाही रे ही? बघू मला. हा, यमी यमी यमी. चल म्हणा डॅडी, चल. लुक वाईज दादा, कुठला फ्लेवर आहे फर्स्ट?
पायनॅपल.
बटरस्कॉच नाही घेऊया, त्याच्यामध्ये राहत नाही.
तो ब्लॅक फॉरेस्ट दिलाय आपण.
कोणता रे? घेऊ का मग तो?
अगं ते गोड होतं खूप.
मग हे घेऊ का? हा म्हणतो तू.
कुठला आहे तो?
तो चॉकलेट फ्लेवर असेल. पण हा फ्लेवर चॉकलेटच आहे ना?
कालचा केक दिलाय तो. उद्याचा उद्याचा
नाही, मला माहिती नाही कुठला दिला, काय दिला, माहिती नाही.
दाखव. नाव ड्रायव्हर चेंज. ये ना, ये माझ्याजवळ
जा जा बाई, तिकडे जा तू. जियाना फटके फटके देईल फटके.
ये.
चल उठ लवकर घे. ए बाई, जरा थांब ना ग. म्हणजे मला असं वाटत आहे ना की मी मम्मीकडे कधी जाते माहिती आहे, दोन दिवसासाठी. किती दिवस झाले आहेत रे गेली नाही.
केक घेतलेला आहे.
किती खूपच एक्सायटेड आहे रे बाबा.
थोड्याच वेळात बारा वाजणार आहे, तर बर्थडे सेलिब्रेट करायला आम्ही जातोय. थोडे स्लीपी आईज आहेत, बट <laughs> हिचा आनंद वेगळा. तिची नॅप झाली आहे तशी आता.
हा, ती झोपली होती आता एक दीड तास, त्याच्यामुळे. चला तर मग आता आम्ही निघतोय रोशुताईच्या घरी. आता थोड्याच वेळात बारा वाजणार आहे. मग आम्हाला केक कट करायचा आहे आणि मग जियाला केक खायचा आहे.
जियाना नाही खात.
जियाला तुला नाही देणार, इतक्या लवकर आणलं.
बाहेर थंड आहे पण थोडं.
हो खरंच पण आहे ना, ते आपल्याकडेच गरम होते वर.
हम्म, अगं पुढे बिल्डिंग आली त्यामुळे हवा इतकी. तर आता बारा वाजत आहे. अमित भाऊ यांचा आज बर्थडे आहे, ते पस्तीस वर्षांचे होणार आहे. तर आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला प्लस प्लस जो केक घेतलेला आहे तो सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत कट करू आणि थोडे चेरिश मेमरी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. दीपालीचे फेवरेट जिजू, <laughs> एकुलते एक.
हो, मला एक एक एकच जीजू आहे मला.
<laughs> जियाना पण आहे, तिची मस्ती स्टार्ट झालेली आहे. चला तर तुम्ही मग व्लॉग हा कंटिन्यू करा.
बोलते की ये इकडे. हॅलो,
हॅलो गोल्टूजी.
व्यवस्थित व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोल. मी बोल, मी बोलतो. जियानाने नाही, सॉरी, विकानी आज मंचुरियन खाल्ले.
<laughs>
तिकडचा इकडचा
कर कर होते होते.
इकडची, हा उलट आहे.
Birthday
त्या तिला मागे कर जियानाला. घे ग. हा पाहिजे, तो पाहिजे. ठीक आहे, ब्लॉग मध्ये घेतलं चालेल.
घे त्यांना.
मी
तुम तो बरसों पहले ही निकल चुके हो, तो बर्थडे वाला नाटक
हॅपी बर्थडे.
पकड.
दोन शब्द जिजू बद्दल बोल.
ठीक आहे, त्याचे ते झाले, मला आनंद आहे. कारण एक पस्तीस वर्षाचा जो माइलस्टोन आहे हा अचीव करणं पण एक खूप मोठी गोष्ट आहे लाईफमध्ये. आणि with lot of success, you know success in terms की त्यांनी त्यांना जे अचीव करायचं होतं लाईफमध्ये, एक हेल्दी वेल्दी फॅमिली, त्यांचा जॉब अँड एव्हरीथिंग, त्यांना ते त्यांच्या त्या थर्टी फिफ्थ पर एजपर्यंत सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत.
नाही.
तर मला आनंद आहे. एक मी एक पॅशनेट व्यक्ती बघितला आहे त्यांच्यामध्ये, एक down to earth and with lot of patience. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याकडनं शिकण्यालायक आहे, सो that आपण आपल्या लाईफमध्ये पण भरपूर गोष्टी इम्प्रूव्ह करू शकतो. So wish you many many happy returns of the day.
Thank you, thank you so much.
दोन शब्द जिजू बद्दल.
Wish you many many happy returns of the day. ते वर्ल्डचे बेस्ट जिजू आहेत, <laughs> खूप केअरिंग आहेत, खूप सपोर्टिव्ह आहे आणि सगळ्यात मेन ते खूप जास्त ओपन माइंडेड आहे, ज्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये जे चेंजेस आले ते आल्यानंतर ते पॉझिटिव्ह होते खूप जास्त. त्याच्यामुळे भरपूर लोकांची मेंटॅलिटी पण चेंज झाली. इवन आमच्या फॅमिलीमध्ये जितके पण आमच्या लहान बहिणी आहेत ते आता सगळे असेच म्हणतात की आम्हाला जिजूसारखाच हजबंड पाहिजे, <laughs> की ते आम्हाला असे मिळाले की कारण की बऱ्याचशा ठिकाणी असे लोक जावई लोक पण असतात की ते जावई म्हणूनच राहतात, पण माझे जिजू तसे नाही आहेत. <laughs>
चला, thank you so much की ॲटलिस्ट एवढे चांगले शब्द आज पहिल्यांदा सात वर्षात मे बी मला ऐकायला मिळते दीपालीकडनं, ते माझ्याबद्दल. Thank you so much.
मी हे सगळं मागे बोलते, तोंडावर कधी नाही बोलत. मी याच्यासाठी.
Now we are back to home. Birthday celebrate झाला बारा वाजता. चला तर मग उद्या सकाळी मॉर्निंगला भेटूया परत. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी. Bye bye.
Good night.